फडणवीस यांना एकटं सोडून एकनाथ शिंदे तर आपल्या गावी निघून गेले आणि अजित पवारांचं काय, ते तर पुण्यामध्ये रमले. मित्र हो नमस्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं भगवं वादळ अत्यंत आक्रमक असं स्वरूप घेऊन मुंबईमध्ये जेव्हा धडकलं तेव्हापासून बघा महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठे मोठे हादरे बसू लागले. खरं तर याची सगळ्यात मोठी झळ मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचली आहे. फडणवीस हे मराठ्यांच्या टार्गेटवर तर आहेतच, पण त्यांना महायुतीतल्या आपल्या सहकार्यांची सुद्धा आता साथ लाभताना दिसत नाही. मराठ्यांच्या जोरदार आक्रमणापुढं देवेंद्र फडणवीस एकाकी पडलेले आहेत, एकटे पडलेले आहेत. महाविकास आघाडी तर काय हो, मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उघडपणे समोर उभे राहिलेले आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या बाजूने उभे राहिलेले आहे. पण महायुतीतले आमदार नेते सुद्धा, अहो महायुतीतले आमदार नेते मनोज जरांगे आणि मराठा समाजाच्या सोबत उभे आहेत. भारतीय जनता पक्ष जर सोडला ना तर अन्य राजकीय पक्ष मराठा आंदोलनाचं समर्थन करताना दिसू लागले आहेत. आणि बघा, अशा सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं राजकारण असताना नवशक्तीनं प्रसिद्ध केलेल्या एका बातमीने एक वेगळीच खळबळ उडवून दिली, एका वेगळ्या चर्चेला विषय मिळवून दिला. आरक्षणापेक्षा सुद्धा सत्ताधारी आणि विरोधकांचेही टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस आहेत अशी गुप्त माहिती असल्याचं नवशक्तीनं म्हटलंय. राज्यातल्या मोठ्या मराठा नेत्यासह महायुतीतलेही काही मराठा नेते गुपचूपपणे मनोज जरांगे पाटील यांना साथ देत आहेत. फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार करण्यासाठी विरोधकासह सत्तेत असलेलेही काही मराठी नेते गुपचूपपणे जरांगे यांना मदत करीत आहेत, अशा प्रकारची गुप्त माहिती असल्याचं या नवशक्तीनं म्हटलंय. तसं पाहिलं तर आतापर्यंत फडणवीस यांना हा अंदाज आलेला सुद्धा असेल हो. आणि बघा, त्यांनी नुकतंच म्हटलेलं सुद्धा आहे, काही लोक स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी जरांगे यांच्या खांद्याचा वापर करीत आहेत. <laughs> सध्या मुख्यमंत्री फडणवीस यांना दोन आघाड्यावर लढावं लागत आहे. एक तर बघा, आंदोलनकर्त्यांना आता परत कसं पाठवून द्यायचं, त्यांना परतवून कसं लावायचं याबाबत मुख्यमंत्री म्हणजे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस ते सुद्धा गोंधळलेले दिसतात. जेव्हा हे भगवा वादळ मुंबईकडे निघालं होतं बघा मागच्या वेळेला, तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. हे भगवा वादळ त्यांनी नव्या मुंबईतच थोपवलं आणि चक्क छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेऊन आंदोलकांना परत पाठवलं. एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून आंदोलक परतले हो, पण आपली मोठी फसवणूक झाली हे सुद्धा नंतर त्यांच्या लक्षात आलं.
एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली खोटी शपथ होती हे मराठा बांधवांच्या उशिरा लक्षात आलं. मनोज जरांगे पाटील हे फडणवीस यांच्याविषयी बोलताना तरी सुद्धा बघा टोकाची भाषा वापरत आहेत, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मात्र सॉफ्ट कॉर्नर दिला जातोय. कुछ तो गडबड आहे. त्यातच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे आमदार नेते जरांगे यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांशिवाय राज्याला बघा दोन उपमुख्यमंत्री आहेत, पण या संकटाच्या काळामध्ये फडणवीस यांना एकटं सोडून एकनाथ शिंदे तर आपल्या गावी निघून गेले आणि अजित पवारांचं काय, ते तर पुण्यामध्ये रमले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे एका मोठ्या आणि अवघड कात्रीमध्ये सापडलेले आहेत. बघा ते म्हणजे फडणवीस अजूनही जरांगे पाटलांच्या भेटीला गेलेले नाहीत, जातील अशी चिन्हही नाहीत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फडणवीसांना बरोबर टांग मारली अशी चर्चाही आता सुरू झाली आहे. फडणवीसांनी गेल्या सहा महिन्यापासून बघा एकनाथ शिंदे यांना खूपच त्रास दिल्याचं म्हटलं जातं. त्यामुळंच एकनाथ शिंदे यांनी संधी मिळताच फडणवीसांना टांग मारली असं देखील आता म्हटलं जाऊ लागलं आहे. महायुतीला बघा कितीही विक्रमी पाशवी बहुमत मिळालेलं असलं तरी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकटे पडलेले. अर्थात याला जबाबदार स्वतः स्वतः ते आहेत. राजकारणामध्ये त्यांनीच केलेल्या खेळ्या कुरघोड्या आता त्यांच्याच अंगलट येत आहेत असं तुम्हाला वाटतं का मित्रांनो? जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं एवढी एक माफक अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.